पुन्हा एकदा गौरी सुप्रीम किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूया आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा. यासाठी मी एक किलो गावरान आणि मीडियम साईजचे आवळे घेतलेले आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. थोडेसे डाग आहेत ह्याला, पण काही हरकत नाही. पण असे मऊ आवळे असतील तर काढून टाकायचे आहेत, कारण की अशा मऊ आवळ्यांमुळे मोरावळा लवकर खराब होण्याची शक्यता असते. वर्षभर टिकणारा आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी आपल्याला हे सर्व आवळे पहिले वाफून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका चाळणीचा वापर करणार आहे. चाळणीवरती एकदमच हे सर्व एक किलो आवळे मी वाफवायला ठेवणार आहे. चाळणीत आवळे वाफवल्यामुळे एक फायदा असा होतो की त्याच्यातील कोणतेही पोषणमूल्य नष्ट होत नाही. आवळे वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी अर्धं भांडं भरून पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळायला ठेवलेलं आहे. पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता त्यावरती ही आवळ्याची चाळणी ठेवून देते आणि यावरती मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे आवळे एकसारखे वाफवले जातील. साधारण वीस ते पंचवीस मिनटं लो फ्लेमवरती आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आवळे कुकरमध्ये वाफवायचे असतील तर फक्त एकच शिट्टी होईपर्यंत कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता वीस मिनटं झालेले आहेत, आवळे छान वाफले गेलेले आहेत बघा. आता मी गॅस बंद करते. आवळे वाफवल्यानंतर आवळ्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे बघा. आता आवळे नीट शिजले गेलेले आहेत का ते मी पहिल्यांदा चेक करते. जर का आवळे मऊ लागले तर आवळे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, मस्त सॉफ्ट झालेत. आता गॅस बंद करते. एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी हे सर्व आवळे काढून घेते. यासाठी ही कढई मी चॉईस केलेली आहे. यामध्ये सर्व आवळे काढून घेते. फक्त वीस मिनिटांमध्येच आवळे किती छान वाफले गेलेत बघा. मी जवळनं दाखवते तुम्हाला. आवळ्यांना ॲटोमॅटिकली चिरा गेलेले आहेत, म्हणजे आवळे किती सॉफ्ट शिजलेले आहेत. आवळ्यांना चिरा गेल्यामुळे आपण जो पाक करणार आहोत तो पाक सहजासहजी यामध्ये मुरला जाईल. आवळ्यापासून कोणतीही रेसिपी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, शक्यतो नॉनस्टिक किंवा स्टीलच्या कढईचाच वापर करावा. लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्याचा बिलकुल वापर करू नये, कारण की आवळा तुरट असल्यामुळे आवळा आणि लोखंडी वस्तूची प्रक्रिया होऊन रेसिपीचा रंग काळपट येतो. आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी मी खडीसाखरेचा वापर केलेला आहे. जेवढा आपण आवळा घेतलेला आहे तेवढीच खडीसाखरेची क्वांटिटी घ्यायची आहे. एक किलो आवळ्यासाठी एक किलो खडीसाखर मी घेतलेली आहे. खडीसाखर बघताय तुम्ही, जी छोटी खडीसाखर असते, रावळगाव खडीसाखर म्हणतात त्याला, ती मी घेतलेली आहे. आणि याबरोबरच एका लिंबाचा रससुद्धा घेणार आहे. यासाठी मी एक लिंबू वापरलेला आहे. आणि आरोग्यवर्धक मोरावळा होण्यासाठी यामध्ये मी थोडेसे आलंसुद्धा घेणार आहे. आलं मी बारीक किसणीने किसून घेणार आहे. आल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता ॲज पर your choice.
पण आलं थोड्या तरी मात्रेमध्ये वापरायचंच आहे, कारण की आल्यामुळे सर्दी आणि खोकला यावरती उपाय होतो, त्यामुळे थोड्या तरी प्रमाणामध्ये आलं वापरायचं आहे. आता एवढे आलं मी घेतलेले आहे किसून, ते यामध्ये घालते. याबरोबरच लिंबाचा रससुद्धा वापरलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मी पहिले मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम मी चालू केलेली आहे आणि पूर्ण मोरावळा होईपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आपण वर्षभर टिकणारा मोरावळा करत आहोत, त्यामुळे पाक होण्यासाठी यामध्ये पाण्याचा वापर मी बिलकुल केलेला नाही आहे. गॅसच्या उष्णतेमुळे ॲटोमॅटिकली साखरेला पाणी सुटणार आहे. उष्णतेमुळे साखर मेल्ट झाली आहे बघा आणि हळूहळू त्याचं पाणी व्हायला लागलेलं आहे. या साखरेच्या पाण्यामध्येच आवळे आता व्यवस्थित शिजले जाणार आहेत आणि मुरले पण जाणार आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आता साखर बघा पूर्णपणे विरघळलेली आहे आणि या पाकाला उकळीसुद्धा यायला लागलेली आहे. आता परफेक्ट पाक केव्हा तयार होईल ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत अजून हे आवळे आपल्याला शिजवायचे आहेत. आवळ्यांचा रंग ब्राऊनसर झाला आहे बघा आणि आता आपण पाक चेक करूया. साधारण अशी एक तार पाकाला आली की समजायचा आपला मोरावळ्याचा पाक तयार आहे. अशा पाकामध्ये आवळे व्यवस्थित मुरले पण जातात आणि असा एकतारी पाक केल्यामुळे वर्षभर पाक चांगला राहतो. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅसवरून मी कढई काढून घेते आणि त्यावरती मी विलायची पावडर घालणार आहे अर्धा टीस्पून. विलायचीमुळं फ्लेवर खूप छान येतो आणि एक प्रकारचा छानसा सुगंध या मोरावळ्याला येतो, त्यामुळे मी हा ऑप्शन निवडलेला आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि रूम टेम्परेचरवरतीच हा मोरावळा थंड होण्यास ठेवून देते. पूर्ण एक दिवस हा मोरावळा मी आता झाकून ठेवणार आहे. मुरल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. आता चोवीस तास झालेले आहेत. थोडेसे मी मोरावळे काढून घेतलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते. अगदी सहजरित्या हा आवळा फुटला जातोय बघा आणि आतमध्ये साखरेचा पाकसुद्धा गेलेला आहे, हे पण दिसतोय. अजून एक आवळा दाखवते. आवळ्यांना भेगा गेल्यामुळे आतपर्यंत पाक मुरला गेलेला आहे. तरीसुद्धा अजून दोन ते तीन दिवस मी हे आवळे मुरत ठेवणार आहे आणि त्यानंतरच खाण्यासाठी वापरायला घेणार आहे. जेवढा आवळ्याचा मोरावळा जुना होत जाईल तेवढा तो औषधीसुद्धा बनत जातो. त्यामुळे तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये सुद्धा हा आवळ्याचा मोरावळा बनवून ठेवू शकता आणि दोन ते तीन वर्ष तरी सलग वापरू शकता, कारण की यामध्ये आपण पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे, त्यामुळे बुरशी येण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे. आणि मोरावळा घेताना कोरड्या चमच्यानीच घ्यायला विसरू नका. याबरोबरच मोरावळा स्टोअर करताना काचेच्या बरणीमध्ये आणि एअरटाईट कंटेनरमध्येच स्टोअर करून ठेवा. लवकरच भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.